दिवसातून आठ ते दहा ग्लास पाणी पिणं आपल्या आरोग्यासाठी खूपच लाभदायक असतं. अनेक तज्ज्ञ पाणी पिण्याचा सल्ला देखील देतात. पुरेशा प्रमाणात पाणी प्यायल्याने आपली त्वचा फ्रेश राहते आणि पचनशक्ती देखील चांगली राहते. किडनी स्टोन होण्याचा धोकाही कमी होतो. असे असंख्य फायदे आहेत जे आपल्याला पाण्यामुळे मिळतात. मात्र कित्येकांना पाणी पिण्याची योग्य पद्धत ही माहीतच नसते. तर जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नंबर एक, सकाळी कोमट पाणी प्यावे. सकाळी उठल्यानंतर तुम्ही उपाशीपोटी कोमट पाणी पिण्याने फायदा मिळतो. तुमचं पोट यामुळे स्वच्छ राहतं आणि शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढून टाकण्यासही मदत मिळते. याशिवाय दिवसभर अन्नपचनही व्यवस्थित होते. नंबर दोन, जेवणानंतर दीड तासानंतर पाणी. जेवणानंतर दीड तासानंतर पाणी प्यायल्यास ते तुम्हाला बल म्हणजे ताकद देतात. अन्नपचन करण्यासाठी तुम्हाला पाण्याची गरज असते. अशा वेळी जेवणानंतर दीड ते दोन तासांनी पाणी प्यायल्यास ते तुम्हाला फायदेशीर ठरतं. नंबर तीन, जेवताना किंवा जेवायला बसल्यावर आहारासोबत पाणी पिणं अमृतासारखं आहे, कारण अन्न आहारापुढे ढकलायला पाण्याची गरज असते. अशा वेळी जेवताना थोडं थोडं पाणी प्यायल्यावर ते अमृतासारखं असतं. नंबर चार, पाणी नेमकं कसं प्यावं? आयुर्वेदानुसार उभे राहून कधीही पाणी पिऊ नये. उभे राहून पाणी पिणं आरोग्यासाठी हानिकारक असतं. तज्ज्ञांच्या मते पाणी नेहमी बसून प्यावं. बसून पाणी प्यायल्याने ते शरीरात चांगलं शोषलं जातं. एकदाच घटाघट पाणी पिऊ नये. एकाच वेळी अथवा एका श्वासात भरपूर पाणी पिणं योग्य ठरत नाही. पाणी हे नेहमीच आरामात आणि एक एक घोट घेत बसून प्यावं. पोटाचं आरोग्य आणि पचनक्रिया उत्तम राहण्यासाठी याचा फायदा होतो. तसेच पचन योग्य असेल तर त्वचाही चमकदार राहते. जेवणाच्या शेवटी पाणी नेमकं कधी प्यावं? जेवणानंतर पाणी प्यायल्यास ते शरीरात अगदी विषसमान काम करतं. त्यामुळे जेवणानंतर लगेच कधीच पाणी पिऊ नये. एकतर ते जेवताना प्यावं किंवा जेवल्यानंतर दीड ते दोन तासांनीच प्यावं. आहारासोबत आयुर्वेदात पाण्याचे खूपच महत्त्व आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.